Yes news Marathi च्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पुण्याच्या पावसाची किमया, छत्तीस तासात उजनी एकतीस टक्के भरली.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
पुणे आणि घाटमाथ्यावर झालेल्या अतिवृष्टीमुळे पुण्याचे जरी नुकसान झाले असले तरी सोलापूरकरांचा मात्र मोठा फायदा झालाय. गेल्या छत्तीस तासात उजनी मायनस पाणी पातळीवरून तब्बल एकतीस टक्के भरली आहे. काल सकाळी उजनी धरणात बासष्ट टीएमसी एवढा पाणीसाठा होता, तो आज सायंकाळी तब्बल एक्क्याऐंशी टीएमसी एवढा झालाय. एकोणीस टीएमसी एवढं पाणी वाढलंय. एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार क्युसेक वेगानं कालपर्यंत येणाऱ्या दौंडमधून पाण्याचा प्रवाह आता कमी झाला असून सायंकाळी सहाच्या आकडेवारीनुसार तो सदोतीस हजार तीनशे वीस एवढाच राहिलाय. त्यामुळे उजनी धरण आहे त्या प्रवाहावरती सोमवारपर्यंत चाळीस ते पंचेचाळीस टक्के भरेल. पुण्यासह सोलापुरात देखील दोन दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली आहे. उजनी धरण धडाधड भरू लागल्यानं सोलापूरकर मात्र भलतेच खुश झालेत. मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवार म्हणाले, मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये आपण सामंजस्य करू. लाडकी बहीण योजनेमुळे Maharashtra वर कर्जाचा डोंगर होणार. अजित पवार म्हणाले, आर्थिक संपन्न राज्य आहे, एवढी रक्कम खर्च करणं शक्य आहे.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
भाजप नेते म्हणतात, अमित शहांवर टीका करणं म्हणजे सूर्याला दिवा दाखवणं. शरद पवारांनी दिलं प्रत्युत्तर, म्हणाले, तो दिवा आम्ही Maharashtra च्या जेलमध्ये पाहिला आहे. सांगलीत कृष्णेनं इशारा पातळी गाठली, वारणेला पूर. कोयनेतून बत्तीस हजार शंभर तर वारणेतून पंधरा हजार आठशे पंच्याऐंशी क्युसेकनं पाण्याचा विसर्ग. सातारा जिल्ह्यातील कण्हेर धरणामधील विसर्ग वाढणार. ठोसेघर घाटात रस्ता खचल्यानं एकेरी वाहतूक करण्यात आली बंद.
आता परदेशात एमबीबीएस शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से शोलापुर की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
अजित पवार गटाचे नेते बाबाजानी दुर्राणी म्हणाले, शरद पवार साहेबांना सोडून गेलेले पुन्हा विधानभवनात दिसले नाहीत, त्यामुळे मी शून्य होण्याआधी परत आलो.
सुधीर मुनगंटीवार म्हणाले, शरद पवार सात खासदारांच्या जीवावर पंतप्रधान पदाचं स्वप्न पाहतायत. सरकारनं लाडकी सून योजना आणावी, दिलीप वळसे पाटलांच्या पत्नी किरण वळसे यांची मागणी. म्हणाल्या, ही योजना आली तर सुनांचं नशीब उजळेल. सत्तेतून पैसा हीच शरद पवार आणि काँग्रेसची विचारधारा, भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची टीका. सुप्रिया सुळे राज्याच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री होतील का? शरद पवार म्हणाले, सत्ता आल्यानंतर तो निर्णय महाविकास आघाडी अगदी एकत्रपणे बसून ठरवेल.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
कोल्हापुरात पावसाचा हाहाकार, पंचगंगा नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या प्रशासनाला उपाययोजना करण्याच्या सूचना. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाच्या शुभेच्छांच्या बॅनरवर राज्यभर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख, राजकीय वर्तुळात चर्चा सुरू. मुंबईतील घरांची भाडी नऊ टक्क्यांनी महागली, सहा महिन्यात दोन लाख मालमत्ता भाडेतत्वावर. विधानसभेच्या तोंडावर महायुती सरकारच्या शेतकऱ्यांसाठीच्या घोषणा फसव्या, विजय वडेट्टीवार यांची टीका. उद्धव ठाकरे Maharashtra चे नवे मोहम्मद अली जिन्ना, मनसे नेते प्रकाश महाजन यांची टीका.
आषाढी महाबचत सेल, व्ही आर पवार सारीज. दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक व्ही आर पवार शोरूम गाठायचं, कारण व्ही आर पवार यांचा सेल सुरू झाला आहे. दहा टक्के ते साठ टक्के खास सूट. Branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर एक ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव, मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
श्रीगोंदा इथं जमिनीचा ताबा घेण्याच्या प्रयत्नातून शेतकरी कुटुंबाला बेदम मारहाण, चार दिवस होऊनही गावगुंड मोकाट, कुटुंबियांचा आरोप. काश्मीरच्या अनंतनागमध्ये भीषण अपघात, पाच मुलांसह आठ जणांचा मृत्यू. विष्णुपुरी बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्याची शक्यता, नदीपात्रात पाणी वाढल्यानं सखल भागातील नागरिकांना सावधानतेचा इशारा.
शासकीय कर्मचाऱ्यांनी व्हॉट्सॲप, टेलिग्राम वापरू नये. आता संदेश ॲप वापरण्याबाबत काढण्यात आला शासनादेश. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.